गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग तो धूप में ढल जाएगा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो मी आता शेळ्या चारत आहे, तुम्हाला दाखवतो. मला एक अशी अप्रतिम अशी गोष्ट दिसलेली आहे आणि ती गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला आधी शेळ्या दाखवतो, आपल्या शेळ्या कसं काय आहे, काय आहे, काय रुटीन चाललं आहे आपलं सध्याचं काठेवाडी शेळ्यांचं, शेळ्या कशा आहेत आपल्या, केवढल्या शेळ्या आहेत, तब्येती कशा आहेत, काय आहे, तर ते दाखवतो. आणि तुम्हाला त्याच्यानंतर ती अप्रतिम अशी गोष्ट दाखवतो जी की तुम्ही बघितलेली असेल पण विचार नसेल केलेला की हे काय आहे, किंवा मग तुम्ही बघितलेही नसेल कधी आणि तुम्हाला माहितीही नसेल हे काय आहे. तर तुम्हाला एक अशी अप्रतिम अशी गोष्ट दाखवतो शेळ्या चारताना जी की मला दिसलेली आहे आणि ती मी तुम्हाला दाखवणार आहे. हां, तर चला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, सर्वप्रथम तुम्ही ह्या शेळ्या बघा आपल्या, हे बघा, ही आली आपली मुंगळी. ए मुंगळे, चल चल चल, तुम्हाला शेळ्या दाखवतो मी आता, एक एक शेळी दाखवतो. आपली काठेवाडी शेळ्या आपल्याजवळ आहेत आणि जबरदस्त अशा शेळ्या आहेत. जंगलामध्ये चरताय सध्या, चांगलं जंगल आहे, खायला चांगलं झालेलं आहे. आणि ही आपली होंडा, होंडा सिटी नाव आहे हिचंवालं, हे होंडा. तर ही आपली होंडा यावेळेस 3 पिल्लं देईल असं वाटतं मला, काय माहिती अजून 2-3 महिने बाकी आहे यायला. त्याच्यानंतर ती एक बकरी तिकडं चरते अशी उंचीवर. त्याच्यानंतर बाकीच्या बकऱ्या तिकडं शेवरी खाताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ते बघा, दिसली का नाही दिसली? अरे यार, हां बरं, ही एक होंडा. त्याच्यानंतर ती एक सचिनची बकरी, सचिनची बकरी नाव आहे बरं का तिचं, पहिल्या मालकाचं नाव सचिन होतं तिचं. त्याच्यानंतर ती आपली एका पाठीची आई कादी, ती एक पाठ तिकडं. त्याच्यानंतर त्या वंडीची पाठ ते बघा तिकडं, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे बघा, एक तिकडं एक इकडं, ती दूधगंगा आणि बऱ्याचशा बकऱ्या. तुम्हाला या बकऱ्या दिसत असेल मित्रांनो, मस्तपैकी चरतायत. शेळ्यांच्या तब्येती आता सध्या दर्शिक चांगल्या आहे. बरेचसे लोक म्हणतात शेळ्यांच्या तब्येती खराब झाल्यात का, नेमका प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम काही नाही आहे. मागं जरा चारा 1-2 महिने कमी होता आणि आपण शेळ्यांना खुराक वगैरे काही देत नाही. खुराक दिल्यानंतर लागवडीला वगैरे प्रॉब्लेम येतो किंवा मग आपल्या लक्षात बसत नाही शेळी लागली आहे का नाही पहिले 1-2 महिन्यात, तर आपण 1-2 महिने त्यांचा खुराक देत नाही. आता इथून पुढे त्यांना खुराक देणार आपण, तर इथून पुढे त्यांची तब्येती एकदम अशा. चला तर मित्रांनो, आत्ताच्या या घनदाट जंगलामध्ये मी माझे जवळपास मिलियन्स ऑफ बच्चे मारून आलेलो आहे. तर आता तुम्हाला आणखीन काहीतरी दाखवतो मी अप्रतिम असं. थोडा आडूसा भेटला होता, तर बरेचसे माझे जे मुलं होते ते मेले, पण असू दे, आता काय करणार.
शेळ्या वगैरे तिकडे चरताय, तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला अप्रतिम अशी गोष्ट दाखवतो मित्रांनो आणि तुम्हाला ती गोष्ट बघायला नक्कीच आवडेल. शेळ्या चरताना ती गोष्ट मला दिसलेली आहे, तर ती गोष्ट तुम्हाला दाखवतो आणि ते काय आहे, कसं आहे, कशी काय त्याची प्रोसेस आहे, तर ती तुम्हाला सांगतो. चला तर मग मित्रांनो, हे बघा, हे डबकं तुम्हाला दिसत असेल. आता तुम्ही म्हणशाल काय मासे दाखवतो का खेकडे दाखवतो आम्हाला? खेकडे मासे काही दाखवत नाही मित्रांनो. हे डबकं तुम्हाला दिसत असेल, तिकडे माझी बाटली आहे. चला तर मग हे बघा, ओम yup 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 yup. दिसलं का मित्रांनो? अप्रतिम असं दृश्य आणि अप्रतिम असं हे विषय आहे. बघा, दिसलं का? बघा, कोणाकोणाला माहिती आहे का मित्रांनो हे काय आहे? नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुम्हाला जर माहिती असेल तर. बाकी आणखी चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. सध्या ऊन पडलेलं नाही, त्याच्यामुळं थोडंसं योग्य पद्धतीत नाही तर नाही एखादा निघायचं इथं बुवा. ती ही दाखवायच्या आधी तुम्हाला डसायचं मला इकडं काहीतरी. हे बघा मित्रांनो, ही तुम्हाला अशी गोंधल्यावानी ही जी गोष्ट दिसत असेल, हे बघा, सांगतो तुम्हाला काय आहे हे. तत्पूर्वी ज्याला ज्याला माहिती आहे त्यांना नक्कीच कमेंट करून सांगा. अरे बाप रे बाप, बघा तर मित्रांनो, हे आहेत आपल्या फ्रॉग. फ्रॉग म्हणजे काय? बेंडकी. तर मित्रांनो, सध्या चालू आहे पाऊस आणि पाऊस म्हणजे आता बेंडकीचा पाऊस तुम्हाला माहितीच असेल. तर या पावसामध्ये जी आपली बेंडकी असते ती बेंडकी अंडे घालत असते. तर हे आहे मित्रांनो आपल्या बेंडकीचे फ्रॉगचे, बेडकी म्हणता, कोणी बेडूक म्हणतो, कोणी फ्रॉग म्हणतं. तर त्या बेंडकीचे मित्रांनो हे अंडे आहेत. तुम्हाला माहिती नसेल, बऱ्याचशा लोकांना माहितीच नसतं मित्रांनो, पण मला माहिती आहे. कुठंतरी बघितलं होतं मी कशामध्ये तरी. तर हे बघा, हे ते बेंडकीचे अंडे एकदम जसं तुम्ही बघितलेलं असेल, आपलं माणसाचे जे क्रोमोझोम्स असतात ते क्रोमोझोम्स म्हणजे जे आपलं एम्ब्रिओ बनायला सुरुवात होते त्या पद्धतीमध्ये हे आहे. बघा, एक नंबर तुम्हाला दिसत असेल. हे बघा, त्याच्या बाजूला एक राऊंड असतो आणि तो राऊंड तुम्हाला दिसत असेल नसेल मला सांगता येणार नाही सध्या कॅमेऱ्यामध्ये, पण मला एकदम क्लिअरली दिसतंय. माझ्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, पण तुम्हाला दिसत आहे की नाही हे बघा, त्याच्या बाजूला असं गोल राऊंड आहे मित्रांनो आणि ते अंड आता तयार होतं आहे. त्या अंड्यानंतर त्याची एक पिल्लू बनायला सुरुवात होईल. हे अंडे मित्रांनो असेच पावसामध्ये इथे बनत राहतात. या पाण्यामध्ये हे अंडे बनत चालतील. या अंड्यापासून मित्रांनो तुम्ही बघितलेलं असेल, ते असं पुढून एक माशासारखं असं गोल टेंगूळ तयार होतं आणि त्याला मागून अशी एक शेपूट राहते. जसं की माणसाचा ह्युमन स्पर्म असतो मित्रांनो, मेल गॅमेटोफाईट जो असतो का, मेल गॅमेटोफाईट स्पर्म ज्याला म्हणतो, आपलं शुक्राणू, शुक्राणू जसा असतो का त्या टाईपमध्ये ही मासा बनत असतो बघा. ती बेंडकीचं पिल्लू असतं. बरेचसे लोक म्हणतात अरे मासे आले, डबक्यांमध्ये मासे आले. ते मासे नसतात, तर ते बेंडकीचे अंडे असतात. तर ते पुढच्या बाजूला असं तोंड असतं त्याला आणि मागून शेपूट असते आणि अशी ते फिरत असतं. तर त्या पाण्यामध्ये फिरत असताना ते पिल्लू तयार होत असतं आणि त्याचं काही दिवसांमध्ये एका बेंडकीमध्ये रूपांतर होतं. तर मित्रांनो, हीच ती गोष्ट आहे बेंडकीची अंडी. सध्याच्याला दिसत असेल तुम्हाला एक जाळीवाने नेट नेट तयार झालेलं आहे आणि मध्ये एक असं काळा काळा धब्बा आहे. त्या काळ्या धब्ब्याच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल इथे, हे बघा, हां आत्ताशिक दिसलं बघा ते. हे बघा, काळ्या धब्ब्याच्या बाजूला एक नंबर गोष्ट म्हणजे काय, तिची अशी जाळी तयार झालेली आहे एका क्रोमोझोमच्या जाळीवाने आणि ती जाळी, ते गोल आवरण, त्याच्यामध्ये ते पिल्लू तयार होत असतं. त्याच्यानंतर त्याच्यापासून एक बेंडकीचं पिल्लू आळी बनन, त्याच्यापासून एक मोठी बेंडकी एक काही पुढच्या काही दिवसांमध्ये तयार होईल आणि त्या बेंडक्या या पावसामध्ये, या वातावरणामध्ये रिलीज होतात आणि आपल्या निसर्गामध्ये एक रुटीन चालतं. तर ते खाद्य असतं, आपल्या सापांचं खाद्य असतं, ती बी काही किडे माकुडे खाते. तर बऱ्याचशा गोष्टी त्या बेंडकामुळे घडून येतात. चायनामध्ये तर मित्रांनो हे जे फ्रॉग आहे, म्हणजे जे बेंडके आहे, याची फार्मिंग केल्या जाते. जसं आपण पोल्ट्री फार्म टाकतो तसं तिकडं आपली बेंडक्यांची फार्मिंग केल्या जाते आणि ते बेंडक्या खाल्ल्या जातात. आपल्याकडे तसं काही होत नाही. पण तुम्हाला एक दाखवतो, हे बघा, हे बेंडकीचे अंडे आहेत, जाळीदार असतात आणि त्या अंड्यांच्या बाजूला ते बघा एक असं आवरण दिसत असेल तुम्हाला, दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. दिसत आहे की नाही काही सांगता येत नाही, पण हे बघा अशा पद्धतीनं असतं आणि त्याच्या बाजूला ते गोल गोल आवरण असतं. तर हे आहे मित्रांनो बेंडकीचे अंडे. हे बेंडकीचे अंडे याच्यापासून पिल्लं तयार होतील आणि काही दिवसांना त्या बेंडक्या तयार होतील. तर असला काही प्रकारे असतो आपला बेंडकीचा पाऊस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याच्यातली माहिती थोडीफार बी आवडली असेल किंवा तुमच्या माहितीमध्ये काहीतरी ॲडअप झालेलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशा नवनवीन गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न माझ्या या व्हिडिओजमधून करत राहील. बाकी शेळ्या वगैरे तिकडं चरताय मस्तपैकी, फक्त पांगाव नाही कोणाच्या वावरात, नाही तर घोडे खावा लागतील. जाणार तर नाही कुठं, कारण वावरच नाही इथं आसपास कोणाचं, पुरा जंगली एरिया आहे. बकरीना तिथंच तोंड मारलं, तिला काय तिथंच पाणी प्यायचं उजरलं बघा. पाऊस आला तरच हे अंडे जगू शकतील, नाहीतर या अंड्यांचं मरण होईल मित्रांनो. हे बघा, हे बघा, त्या अंड्याच्या बाजूला ती जाळीदार गोष्ट तुम्हाला दिसत असेल, तर ती जाळीदार आवरणामध्ये ते अंड, क्रोमोझोम वगैरे तयार होतात आणि ती पिल्लं वाढतात मस्तपैकी. त्याच्यापासून ते असे तुम्हाला दिसत असेल गांडुळे डुगडुग डुगडुग डुगडुग, मागून त्याला शेपूट असते आणि असं पुढून असं गोल असतं, त्याच्या भवऱ्यावानी गोल गोल बिंगत असतं आणि ते पाण्यामध्ये फिरत असतं. तर ते बेंडकीचे पिल्लं राहते मित्रांनो. आणि हेच ते बेंडकीचे अंडे जे की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी केला. थोडीशी माहिती मला माहिती होती आणि ती माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली, जेणेकरून माझंही ज्ञान वाढेल. फर्स्ट टाईम मी हे अंडे बघतोय. जबरदस्त आहे आणि मस्त आहे एकदम. तर आता मी याची भाजी करून खाणार आहे. खूप भारी लागेल. मजाक करतोय, पण मग वाढतील नक्कीच अंडे हे. बाकी असेच तुम्हाला ससे, मासे, कोंबड्या, बोकडे तुम्हाला सगळं दाखवलं आपल्या चॅनलवर. फक्त चॅनलला सपोर्ट करीत राहा, शेअर करीत राहा. Love you all, bye bye. रंधे भैया मिळेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा, एवढ्याशा डबक्यामध्ये बेंडकी पिल्लं देऊन, अंडे देऊन चालले गेली आणि मस्तपैकी भारी वाटतं यार, खूप भारी वाटतं. हे बघा, कशी जाळीदार मस्तपैकी अशी ठिपके त्याच्या बाजूला आणि सगळे अंडे असे चिटकलेले असतात एकमेकाला, जेणेकरून त्यांना काही होणार नाही आपल्या वातावरणाच्या तडाख्यामध्ये. आणि बाजूला बी झाली तर काही होत नाही शक्यतो त्यांना. बाकी हे बघा, आपली मुंगळी मस्तपैकी उभा आहे, आराम करायचा विचार आहे तिचावाला. Bye bye, love you all.